नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गौडगाव मारुती मंदिरात शनी अमावस्या निमित्त भक्तांची मांदियाळी. गौडगाव बुद्रुक, तालुका अक्कलकोट येथील जागृत मारुती मंदिरात शनी अमावस्या निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. शेवट श्रावण शनिवार व शनी अमावस्या असल्यानं भक्तांची गर्दी मोठ्या प्रमाणात होणार असल्याचं मुख्य पुजारी ज्ञानेश्वर फुलारी यांनी यावेळी सांगितलंय.
ठीक साडेचार वाजता श्री महारुद्राभिषेक, नवग्रह पूजा, होम हवन, शिवपार्वती पूजा, गणपती पूजा, सर्वभद्र मंगल देवतांची पूजा, कलश पूजा इत्यादी पूजा करण्यात आलेली आहे. आज येथे शनिवारमुळे महाराष्ट्र, कर्नाटक व सर्व राज्यातील भक्त येणार आहेत. येथे आलेल्या भक्तासाठी महाप्रसाद सुद्धा सोय केलेली आहे. बंडे व मिथुन कलमदाने यांच्या वतीने आज महाप्रसाद वाटप होणार आहे.
परराज्यातून लाखो भाविक गौडगाव इथं दाखल होत असल्याचे मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे यांनी यावेळी सांगितलंय.